नमस्कार मित्रांनो, आज आपला वीकचा तिसरा दिवस आहे. आज आपण ट्रायसेपचा वर्कआउट करणार आहोत. आज पहिला सेट आपला ट्रायसेपचा बोथ हँड डंबल्स घेणार आहोत, ज्यामध्ये आपण 10 kgचा डंबल यूज करणार आहोत. हात पूर्ण असे वाईड नाही घ्यायचे, थोडे क्लोज घ्यायचे, सरळ वरती घ्यायचे, सरळ वरती. तुमच्या लॉंग हेड ट्रायसेपवर पूर्ण प्रेशर येतोय. याचे तुम्ही 4 सेट घ्यायचे. पहिला सेट 20, 18, 16 आणि तो शेवटचा सेट आहे तो एकदम पॉवरचा सेट घ्या, ज्याने तुम्हाला पूर्ण मसल ब्रेक होईल. तो असेल तुमचा 12 किंवा 10चा. याचे पण 20, 18, 16 असे 3 लाईट वेट घ्यायचे आणि त्याच्यानंतर जो शेवटचा सेट आहे 10 किंवा 12चा तो हेवी घ्यायचा आहे. पोश्चर पाहू शकता तुम्ही, पूर्ण आपल्या कपाळापर्यंत रॉड घ्यायचा आहे आणि पूर्ण सरळ न करता थोडंसं बेंड राहून द्यायचं आहे. अशा प्रकारे हा ट्रायसेप आपला सेकंड सेट आहे. आता थर्ड सेट कडे जातो आपण, जो ओव्हरहेड घेणार आपण. हात पूर्ण स्ट्रेच करायचं नाही, थोडा बेंड राहून द्यायचा आहे आणि कानाच्या मागे हात जाऊन द्यायचा आहे. सेट मारताना आपल्या ब्रिदिंगकडे पूर्ण लक्ष द्यायचं आहे, पूर्ण इन पूर्ण आउट. जास्त बॉडी स्टेबल ठेवायचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या मसलवर जास्त प्रेशर येईल. आणि यानंतरचा आपला थोडा ॲडव्हान्स सेट आहे, जो आपण डंबल्सवरही मारू शकतो आणि आपल्या टेबल क्रॉसवरही मारू शकतो. त्यामध्ये तुमच्या स्ट्रेंथनुसार वेट लावा, सिंगल हँडकडे घ्यायची आणि क्रॉसमध्ये घ्यायची. याचे 3 सेट घ्यायचे, 15-15चे 3 सेट घेतले तरी चालेल किंवा 15, 12, 10 असे सेट घेतले तरी चालेल. दोन्ही साईडने घ्यायचे. आणि दुसऱ्या हाताने असं थोडंसं जर आपला हात बॅलन्स नसेल तर खालून थोडा त्याला बॅलन्स करण्यासाठी सपोर्ट द्या, जेणेकरून तुमच्या हाताची जास्त मुवमेंट होणार नाही किंवा चुकीचा सेट बसणार नाही. स्लोली मुवमेंट घ्यायची आहे.
अशा प्रकारे तुम्ही 3 सेट घ्या. रिपिटेशन तुम्हाला सांगितलेच आहे. याच्यानंतर आपला चौथा सेट आहे रिव्हर्स ग्रिप, ज्यामध्ये आपण एका रॉडचा वापर करणार आहोत. हाताची उलटी ग्रिप पकडायची आहे आणि पूर्ण डाऊन करायचं आहे. स्लोली डाऊन घ्यायचं आहे. श्वासाकडे पूर्ण लक्ष द्या. याचे पण 3 सेट घ्या तुम्ही. पहिल्या सेटला 15चा वेट घ्या, नंतर 12 घ्या, नंतर 10 घ्या. त्याच्यानंतर आपण रोपनी आज सेट घेणार आहोत. प्रेस डाऊन, याचे 4 सेट घ्यायचे आणि होल्ड करायचं आहे. थोडंसं पूर्ण चेस्टपर्यंत येऊन जायचं आहे, पूर्ण होल्ड करायचं आहे, जेणेकरून तुमच्या मसलवर चांगला परफेक्शन येईल, प्रॉपर तुमच्या ट्रायसेपवर वेट येईल. त्याचे 20 18 4 सेट घ्यायचे, 20 20 18 16 आणि नंतरचा जो सेट आहे 12 किंवा 10चा घ्या, जेणे तुमच्या मसलमधली पूर्ण स्ट्रेंथ वापरले जाईल यामध्ये. आणि आपला जो नेक्स्ट सेट आहे, लास्ट टाइम आपण बॅक डिप्स घेतली होती, त्यावेळेस आपण डायमंड डिप्स घेणार आहोत, ज्यामध्ये आपल्या हात जवळ घ्यायचा आहे, डायमंडच्या आकाराचा शेप तयार करायचा आहे आणि पूर्ण खाली जायचं आहे, होल्ड करायचं आहे आणि पूर्ण वरती यायचं आहे स्लोली. याचे तुम्ही 15-15चे 3 सेट घ्या. अशा प्रकारे आपला ट्रायसेपचा आज सेट पूर्ण झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचा वर्कआउट करू शकता. असा जर वर्कआउट केला तर नक्की तुमच्या ट्रायसेपमध्ये चांगला पंप येईल आणि तुमचा बायसेप आणि ट्रायसेप चांगला डेव्हलप होईल. धन्यवाद.